कामधंदे नाहीत, 12वी 12वी शिकलेले लेकरं नुसते आवारा फिरायले. काय सोय? काहीच नाही नांदेडमध्ये सोय. काय करावं गरीबानं? कुठं जावं?
ते हे विषय तुम्ही मांडले नाही का अगोदरच्या नगरसेवकासमोर?
कोणी आलंच नाही आमच्या समोर. मांडलं तरी बी असे येतच नाही कोणी. मताला येतात, पाया पडतात, बघतो, हात जोडतात, पाया पडतात, घरात घुसतात.
इथल्या कार्यकर्त्यांनी आजपर्यंत आमच्या इथले कुठले बी काम केले नाही. आतापर्यंतचे आमच्या घराचे, घरकुलाचे याचे काम जे आहेत ते आतापर्यंत कधी झालेच नाही आणि इथं कधी होऊ देणार नाही. काहीच नाही, घरकुल नाही.
नमस्कार, स्वागत आहे मंडळी आपलं पुन्हा एकदा लोकशाही टाइम न्यूजमध्ये. आपण महाराष्ट्रामध्ये जे इलेक्शन निवडणुकीचे जे दौरे चालू आहेत त्याच्यासाठी येत आहे. जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपंचायतचे निवडणुका येत आहेत. आज आपण आलेलो आहे नांदेड येथे. या राजकीय रणधुमाळीमध्ये जे गोरगरीब लोक असतात त्यांच्याकडे खूप राजकीय लोक दुर्लक्ष करतात. तसेच आज नांदेडच्या एक छोट्याशा वस्तीमध्ये आलेलो आहे. जाणून घेऊया इथल्या वस्तीतल्या लोकांच्या काय समस्या आहेत, काय काय अडचणी आहेत, काय त्यांच्या अपेक्षा आहेत, काय त्यांच्या मनातील प्रश्न आहेत, ते जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत.
गणेश ज्ञानोबा कंधारे, मी इथंच रहिवासी. आज आम्ही 70 वर्षापासून इथं रहिवासी आहे.
हो.
आणि इथल्या कार्यकर्त्यांनी आजपर्यंत आमच्या इथले कुठले बी काम केले नाही आणि केले नसल्यामुळं आतापर्यंतचे आमचे घराचे, घरकुलाचे याचे काम जे आहेत ते आतापर्यंत कधी झालेच नाही आणि इथं कधी होऊ देणार नाहीत. म्हणतात समोरच्या बिल्डिंगमध्ये जाऊन राहा तुम्ही तिथं, तर आम्हाला जाग्यावर पाहिजे. जाग्यावर पाहिजे असल्यामुळे त्यांना कधी आम्हाला इथं मंजुरी दिली नाही. आणि नगरपालिकेमध्ये गेलं तर म्हणतात ते ही तुमची जागाच नाहीये आणि नगरपालिकेची जागा आहे, हे नगरपालिका झोन मध्ये दाखवतात त्यांना.
नगरपालिका झोनमध्ये.
दाखवते आम्हाला, कारण ही तुमची जागा नाहीये म्हणतात तुमची. त्यांना इथं पूर्ण रिकामी जागा दाखवते प्लॅनला, कारण आम्ही 75 वर्षापासून इथे राहतो आज.
आपल्याकडे PR card वगैरे आहे?
PR card वगैरे आमच्यापाशी सगळ्यापाशी, प्रत्येक घरामध्ये प्रत्येक लोकांपाशी PR card आहे. PR card, घरपट्टी, लाईट बिल आणि नाल्या वगैरे, बोर वगैरे मारले नगरपालिकेचे सगळे आहेत. तर आम्हाला इथून कोणी हटवू पण शकत नाही, पण ते तरी पण आमच्यावर दबाव टाकतात. मागं आमचे 10-15 घर तोडले त्यांनी तिथं खाली ब्रिजच्या खाली तोडले, मारहाण केली.
हे जे आहे ते तुम्हाला दानपत्रक मध्ये जमीन भेटलेली?
दानपत्रक म्हणजे जागा जे बोरबन फॅक्टरी आहे, त्या फॅक्टरीवाले जागा जी होती त्यांना आम्हाला दानपत्रक देत, त्याच्यापाशी जे काम कारागीर होते लोक काम करणारे, तर त्यांना राहण्यासाठी त्यांना जागा दिलेली आहे.
दिलेली.
आणि जागा देताना त्यांना दानपत्रक म्हणून दिलेली.
बरं, त्या एरियाचं नाव काय मला येतं?
डायरेक्टली. गोवर्धन घाट टेकडी, वजिराबाद नांदेड एरियामध्ये येते.
आता किती मोठं क्षेत्र आहे बरं?
हे कमीत कमी इथं 500 घर असतील बघा.
500 घर. तर आता हे 500 घर जे आहेत तर त्यांना घरकुल वगैरे काहीच
नाही, काहीच नाही, घरकुल नाही. एक पिढी पूर्ण गुजरली, आता दुसरी पिढी आहे.
त्या मोठ्या झाल्या.
एक मिनिट.
दुसरे मायबाप आमचे म्हातारे झाले तर आणि वारले तर थोडे वडील होते ते काही इथले, तेव्हापासून यायला घरकुल जागेवर आलं नाही.
हो.
तिकडे भालटेकडी जा जा, इकडे जा, तिकडे जा, हे कुठंच गेले नाही सोडून इथलं.
मग येणार जे पहिले जे नगरसेवक वगैरे होते त्यांनी तुमचे दक्ष नाही घेतलं का?
घेतली नाही, कोणाच घेतली नाही, कोणाच भाग घेतला नाही गोवर्धन घाट टेकडीचा. आम्हाला घरकुल जागेवर पाहिजे तिथं.
आणि
सगळ्या या गल्लीला कुठं चालणार नाही ही गल्ली.
ते हे विषय तुम्ही मांडले नाही का अगोदरच्या नगरसेवकासमोर?
कोणी आलंच नाही आमच्या समोर, मांडलं तरी बी. असे येतच नाही कोणी.
मत द्यायचा अधिकार तर असेल ना तुम्हाला? मत देत असाल ना?
मत देत, मताला येतात, पाया पडतात, बघ, हाता जोडतात, पाया पडतात, घरात घुसतात हा.
त्यावेळेसच येतात फक्त.
हो.
बाद मध्ये मग काय?
मग कोणी पुसना. मतदान झालं, कोणी पुसना कोणाला.
हो ना.
पाण्याची सोय कराव. एवढंच म्हणणं आहे आमचं, दुसरं काय नाही.
हे जे उमेदवार येणार तुमचे तुळजाराम यादव, तर हे करून देतील का तुम्हाला? अपेक्षा आहे का?
आता हाय अपेक्षा, आता पुढचं कोणा सांगलंय?
या मागणी तर राहील ना आपली?
हो.
हीच मागणी राहील.
हर बारीला हीच मागणी आहे. कामच मागायचे, पाण्याची सोय, घरकुल.
काम मागा.
लेकरं बाळ कुठं जातील?
बरोबर.
गरीबाला फलाट घेणं होते काय?
नाही होत.
हा, करोडानं आम्ही कुठून पैसे आणावं?
बरोबर.
खायला मोताला कामधंदे नाहीत. बारावी बारा शिकलेले लेकरं नुसते आवारा फिरायलेत. काय सोय? काहीच नाही नांदेडमध्ये सोय. काय करावं गरीबानं? कुठं जावं? त्याला घर तर पाहिजे की ना राहायला.
हो ना.
घराची मागणी आहे आमची.
मेरा नाम शंकर राजाराम यादव, मैं यहीं रहता हूँ, ये परवा मेरा बाजू घर है.
16 नंबर प्रभाग से रहते हैं।
हाँ.
16 नंबर प्रभाग है.
हाँ जी.
कौन सा एरिया है ये?
ये गोर्डन घाट, दिलीप सिंह.
दिलीप सिंह कॉलोनी.
तो यहाँ की कौन कौन सी समस्या है?
यहाँ सब ये रोड का प्रॉब्लम है, नाली साफ सफाई नहीं होती है क्या, और ये ऐसा होना है और हमको ऐसा लगा कि तुलजाराम भैया यहाँ खड़ा, ये उनके इसमें आ गया अंडर में ये एरिया. अब उनसे उम्मीद है जरा काम होगा क्या, तो अनुभवी है वो, पहले नगर सेवक रह चुके हैं वो. अब उनके अंडर में एरिया आ रहा है और उन्होंने यहाँ से इलेक्शन लड़ाने की सोच रहे हैं, शाम को मालूम हुआ तो उनको टिकट मिलना.
उनसे उम्मीद जागी.
हाँ, और अनुभव है, काम हो जाएगा. 15 साल से इधर रोड के काम आने, नाली के काम आने, क्या सबका एक ही प्रॉब्लम है, साफ सफाई होना, नाली नहीं, कुछ नहीं, साफ सफाई नहीं छे समझो. इधर कोई नगर पालिका के लोग ज्यादा करके इधर आते नहीं. अब तुलजाराम भैया आए बोले तो हम थोड़ा उम्मीद जगी.
क्या बोले तुलजाराम भैया के बारे में बोले?
ये 16 नंबर प्रभाग है, मतलब ये हो गया वाला है, गाड़ी पूरे तक वार्ड गया वाला है. चार का पैनल है अभी है. इस हिसाब से अभी पैनल में अभी जिसी को टिकट मिलेगा वो खड़े रहेगा. अभी तो उम्मीद ऐसा है कि अब बहुत जनों उत्सुक है जो खड़े रहने के लिए. अभी यहाँ के वार्ड के हिसाब से तो बहुत जनों, एक 52 तो बीजेपी से फॉर्म भरे वाले, तो इस हिसाब से तो हमारे भाई साहब भी ये वार्ड से खड़े रहने की इच्छुक है.
कौन से आपके भाई साहब का नाम क्या?
इन विजय सिंह परदेसी.
वो भी तो काम करेंगे ऐसा लगता है?
हाँ. काम तो अभी तक तो पहले काम नहीं हुआ मुत्ता के इसमें और डिम्पल भाई और हमारे मुत्ता जी और यादव भाई, अपने इनो चार जनों का पैनल था. पहले कुछ विकास नहीं हुआ यहाँ. हमारे घर के सामने का जो है बसीन मंगल कार्यालय के सामने डैनिश की लाइन बनाते मंजूर होने वाला काम भी अभी तक काम नहीं किए. रोड का भी काम नहीं हुआ. जैसी कि वैसी पत्थर है, बच्चों को लगते हैं, सब चीजें होते हैं. और यहाँ की हालत देखो अभी, इस काम का विकास के पैसे आए वाले हैं, विकास के पैसे आने के बाद भी काम नहीं हुआ.
ये वार्ड को पूरे नवे नगर सेवक चुन के लाने की कोशिश करेंगे जो काम करने वाले हैं.
हाँ, सही है.
क्या काम पहले जो नगर सेवकों पे उम्मीद थी हमारे को, मगर काम नहीं हुआ, मगर आप काम होगा हमारे को ऐसा लग रहा.
माधव दिगंबर बेसगाववार माझं नाव आहे. वार्ड क्रमांक 16.
काय काय समस्या आहे आपल्या प्रभागाच्या?
समस्या ओके आहे, फक्त एवढं की आता हे रोडा वगैरे काही नाही, असं लाईटचं झाडाला बाई यावा बरोबर.
कोणी प्रभावी उमेदवार आहे का?
तुमची अपेक्षा काही नाही असं म्हणते. हा.
उमेदवार कोणी असलं चालतं?
नाही, उमेदवार कोणी राहत, आम्हाला त्याचं काही घेणं नाही. आमचा फक्त कामाचा मतलब आपल्याला. आम्हाला काम पाहिजे फक्त बस. हा.
जे काम देईन तोच आपलं.
हा, जो काम चांगलं करेल त्याला आपण हे करायचं, कोणाचं काही घेणं नाही, कोणाचं देणं नाही, बस. हा, बस. आपलं रोडचे काम व्हावं, लाईट यावं व्यवस्थित, नाली साफ राहावं, कचरेवाला पण बरोबर टाइमला यावं.
हो ना.
एवढं, दुसरं काही कोणती उमेद नाही आपल्याला.